माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक सरचिटणीस ओंकार हजारे यांनी रविवारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. सुपरमार्केटजवळील त्यांच्या स्वतःच्या चारचाकीत त्यांचा मृतदेह आढळला. याची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे झाली आहे. युवकचे सरचिटणीस म्हणून हजारे यांनी तरुणांचे संघटन तयार केले होते. त्यांच्या मित्रांमध्ये ते अण्णा म्हणून ओळखले जायचे. 2019 साली त्यांचा विवाह झाला होता. त्यांच्या कुटुंबात आई, वडील, भाऊ, भावाची पत्नी व मुले असा परिवार आहे. हजारे मागील काही महिन्यांपासून कौटुंबिक कारणामुळे नैराश्य होते. रविवारी त्यांनी सोलापुरातील मेहुण्याचे लग्न होते, पण त्यांना निमंत्रण नव्हते. त्यातूनही ते नैराश्यात होते. त्यांच्या निकटवर्तीयांचे म्हणणे असून रविवारी सकाळपासूनच ते कोणालाही काही न बोलता घरातून बाहेर पडले. त्यांची शोधाशोध केली असता पण ते सापडले नाही. सुपर मार्केटजवळ थांबलेल्या चारचाकीत ते सीटवर बसल्याचे दिसले. गाडीचा दरवाजा उघडून पाहिले असता त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांना बेशुद्धावस्थेत सिव्हिल हॉस्पिटलला नेण्यात आले, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. कारची झडती घेतली असता त्यावेळी आतमध्ये दारूची एक भरलेली बाटली सापडली. पोलिसांनी ते पाहिले असता त्यामध्ये औषध प्राशन केल्याचं सांगितले. यावेळी फौजदारचावडी पोलीस ठाण्यामध्ये याची नोंद करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.